शुभ सकाळ मित्रांनो, आज आमचा शेतावरचा पहिला दिवस. आजचं पहिल्या दिवशी उठून आम्ही काय काम केलं बघूयात. नमस्कार मित्रांनो, आज आमचा शेतातला पहिला दिवस आहे. तुम्ही बघू शकता सूर्य उगवत आहे. आता सकाळी सकाळीचे 6:15 6:30 झालेले आहेत. तरी मित्रांनो बघूया आपण पुढच्या कॅमेऱ्यामध्ये सूर्य उगवताना. बघा मित्रांनो, सूर्य उगवत आहे. सकाळी सकाळीचे वातावरण आहे. पक्षी चिमण्या इकडे तिकडे उडत आहेत. हे असं सकाळचं सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो. हे आमचं शेतातलं फार्म हाऊस आहे. तर बघा, मी तुम्हाला मधले व्ह्यू दाखवतो. फार्म हाऊसवरचे हे झाडं फुलं बघू शकता तुम्ही, किती सुंदर असे झाडं आम्ही इथं डेव्हलप केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर हे मनमोहक असे कळी व फुलं बघू शकता तुम्ही. इकडे महिला शेतकरी ज्यांना तुम्ही सर्वजण ओळखता, हे पाणी गरम करत आहेत. पाणी गरम करणं चालू आहे का?
हो,
बघू शकता.
आमच्याकडे भरपूर थंडी आहे. तुमच्याकडे पण आहे का? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि सकाळी सकाळीचं कसं आहे वातावरण ते पण सांगा. आणि माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा. तुम्ही सगळेजण माझे व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाही आणि पूर्ण वॉच पण करत नाही, तर प्लीज तेवढं लाईक करत जा आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा.
तर मित्रांनो, असं आहे आपलं फार्म हाऊस. इकडे आपली शेती आहे. इकडे तुम्ही बघू शकता शेवगा लावलेला आहे. तर पाणी खूप कमी आहे, परंतु तशातच शेवग्याला शेंगा लागलेल्या आहेत. मात्र भरपूर प्रमाणात अशा शेंगा लागलेल्या आहेत शेवग्याला. आपले पापड टाकायचे जे रॅक आहेत, तर हे रॅक आहेत बनवलेले आपण. असे आपला जो 10 ते 15 रॅक आहेत. आता थोडी जस्ट सुरुवात झाली म्हणून जास्त रॅक अजून आथरलेले नाही आहेत. तरी असं आहे आपलं इथलं छोटंसं छोटेखानी नियोजन आहे मित्रांनो. तर कसं वाटलं तुम्हाला नियोजन नक्कीच सांगा. आणि इथं लाईटची खूप समस्या असते, त्यासाठी आम्ही वरती सोलर पॅनल्स लावलेले आहेत. तुम्हाला बघू शकता तुम्ही, वरती सोलर पॅनल्स लावलेले आहेत.
असं ते नियोजन आहे मित्रांनो. सकाळचं आता आवर सावर चालू आहे. सकाळचं असं आवर सावर चालू असतं आमचं.
आणि आज बनवायचे आहेत मस्त तांदळाचे पापड, तर तो सुद्धा मी व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे आणि तो सुद्धा तुम्ही पूर्ण बघा.
तर बघा मित्रांनो, आज तांदळाचे पापड बनवायचं आहे म्हणून आज लगबग चालू आहे.
चालू आहे.
तरी तुम्हाला थोड्या वेळानंतर आम्ही तांदूळचं पापड बनवण्याचा व्हिडिओसुद्धा लाईव्ह दाखवणार आहोत. अशी सकाळचे कामं आवरायची घाई चालू असते. सकाळी लवकर उठायचं आणि सूर्योदय व्हायच्या आधीच आमचे कामं सुरू होऊन जातात. परंतु आज फार्म हाऊसवरचा पहिला दिवस होता आणि थंडी पण खूप होती, म्हणून आम्ही खूप उशिरा उठलो. तर मित्रांनो, आता थोड्या वेळात इकडे जंगलातली लाईट असते, तर ती लाईट आता 9 वाजता येईल. तोपर्यंत आम्हाला सगळं कामं आवरून मग आपल्या पापड उद्योगाला सुरुवात करावं लागेल. तर अशा प्रकारे मित्रांनो आमचं कामकाज चालू असतं. इथं असं एकदम ग्रामीण पद्धतीने चुलीवरती पाणी गरम करायचं काम चालू आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे एकदम नॅचरल आणि नैसर्गिकरित्या गरम केलेलं पाणी आम्ही आंघोळीला वापरत असतो.
गरम झालेलं आहे पाणी.
तर बघू शकता, शेतात राहणंसुद्धा खूप अवघड काम आहे, पाहिजे तेवढं सोपं नाही आहे ते. परंतु आमचा पापड उद्योग असल्यामुळे आम्हाला शेतातच राहावं लागतं. इथं असं आम्ही पाण्यासाठी एक स्टोरेज टँक ठेवलेली आहे, ज्यामध्ये आम्ही पाणी व्यवस्थित झाकून वगैरे ठेवत असतो. हे मनी प्लांटचं झाड आहे इथं उगवलेलं. फुलं मात्र आम्ही बऱ्याच प्रकारचे डेव्हलप केलेले आहेत फुलझाडं. हे कण्हेरचं झाड आहे, तिकडे पारिजातकचं आहे, हे गोकर्णीचे फुलं आहेत. असे बऱ्याच प्रकारचे आम्ही फुलं वगैरे डेव्हलप केलेले आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
तर बघूया आपण आता घरातला व्ह्यू कसा आहे. घरातला व्ह्यूज, आमचा माठ आहे पाणी प्यायचा, इथे एक नळ काढलेला आहे मित्रांनो, बघू शकता. हे आपलं घर आहे. दिनेश मामाकडे राहतो, त्याच्यामुळे तो अशा प्रकारे आपल्या घरातला व्ह्यूज आहे मित्रांनो. अशा प्रकारे आमचं कामकाज चालत राहतं. हा आपल्या घरातला व्ह्यूज आहे मित्रांनो. ही आपली मनमाव आहे इथं, ही मनमाव इथं म्याव म्याव करत आहे. आपलं पाणी फिल्टर आहे, ते आता आपण चालू करून देऊ. चालू केलं ते आता त्याच्यातून पाणी पडताना तुम्हाला दिसेल. बघा, पाणी पडायला लागलं मित्रांनो. तर हे सोलरचा लाईट आहे, हा सोलरचा लाईट. आणि इकडे आपलं हे आता पाणी फिल्टर सुरू झालेलं आहे. असं आपलं छोटेखानी कारभार आहे मित्रांनो इथं. तर असं हे बाहेरचा व्ह्यू आहे. हा बघा गोल्डी आलेला आहे. आता गोल्डी बाहेर फिरायला गेलेला होता. गोल्डी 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 बाहेर फिरायला गेलेला होता, तो आत्ता झाला. गोल्डी चल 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 चल, पंजा दे गोल्डी. बघा मित्रांनो, हा आपला गोल्डी आहे, खूप हुशार आहे. तर आता मात्र दिवस बराच वरती आलेला आहे. असं हे वातावरण आहे शेतावरचं.